संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ चौकात खंडेलवाल यांच्या मालकीच्या जागेत अनियमित बांधकाम केल्याचा आरोप करीत उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडून सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेंद्रे यांना दुसऱ्यांदा निवेदन सादर करण्यात आले.
संत गाडगेबाबा विद्यापीठ चौक ते मार्डी रस्ता दरम्यान अनेक शाळा महाविद्यालयासह संत अच्युत महाराज हॉस्पिटलसुद्धा आहेत. मात्र याच विद्यापीठ चौक परिसरामध्ये खंडेलवाल नामक व्यक्तीने केलेले बांधकाम नियमबाह्य केल्याचा आरोप करीत उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मेहत्रे यांनी पुन्हा दुसऱ्यांदा स्मरण निवेदन सादर करण्यात आले. येत्या पंधरा दिवसात जर कारवाई झाली नाही तर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी कार्यकारी अभियंता मेहत्रे यांना देण्यात आला. खंडेलवाल यांच्या मालकीची जागा असली तरी त्यांनी ते केलेले बांधकाम हे रस्त्याच्या वीस फूट अंतरावर न करता नियमबाह्य उल्लंघन केले आहेत. अशाचे याच मार्गावरून जाणारे शाळकरी विद्यार्थी, महाविद्यालयातील विद्यार्थी, ॲम्ब्युलन्ससह अनेक वाहनांना अपघात होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. याआधीसुद्धा सहा महिने आधी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन सादर केले असताना कोणतीच कारवाई केली नाही. यामुळेच आता खंडेलवाल आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे साटेलोटे तर नाही ना, असा प्रश्नसुद्धा पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला. यावर आता तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केली.
आम्ही या ठिकाणी दुसऱ्यांदा सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये निवेदन घेऊन आलेलो आहे. मोठी गंभीर समस्या समस्या आहे विद्यापीठ चौकात. जे खंडेलवाल यांचं जे अतिक्रमण आहे किंवा त्यांची खाजगी जागा आहे, त्याच्यासाठी त्या ठिकाणी धोकेदायक असा एखादा प्रकार किंवा मोठा आघात होण्याची शक्यता आहे. शाळकरी मुलं आहेत, हार्ट हॉस्पिटल आहेत, मोठं चार जिल्ह्याचं विद्यापीठ आहे आणि बऱ्याचशा कॉलनी वसाहती आहे. तिथून मार्गक्रमण करीत असताना नागरिकांना भरपूर त्रास आहे, मोठा आघात होण्याची शक्यता आहे. हे दुसऱ्यांदा निवेदन आम्ही बी एन सी ऑफिसला देत आहे की खंडेलवाल यांची स्वतःची जरी जागा असेल ते त्यांचं आणि शासनाचं, कारण मेन हायवेला लागून वीस फूट सोडून आम्हाला परमिशन बांधकामाची असते आणि हा नियम त्या खंडेलवाल यांना का नाही? आणि उद्या जर मोठा अपघात झाला तर याला प्रशासन जबाबदार राहील. हे साठी आम्ही पंधरा दिवसाची मुदत या ठिकाणी बी एन सी ऑफिसला दिलेली आहे. त्याच्यावर तोडगा निघाला नाही तर आम्ही त्या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिकांना घेऊन चक्का आंदोलन करू.
कार्यकारी अभियंता मेहत्रे यांनी तात्काळ संबंधित अधिकारी काळे यांना या घटनेबाबत अहवाल मागितला. चौकशी करून कारवाई करणार असे आश्वासन सुद्धा यावेळी देण्यात आले. यावेळी उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी मोहन क्षीरसागरसह माजी नगरसेवक स्वाती निस्ताने यांच्या नेतृत्वात विद्यापीठ परिसरातील शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते.
नियमबाह्य बांधकामावर कारवाई केली नाही तर पंधरा दिवसात रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. शिवसेना पदाधिकारी मोहन क्षीरसागर यांच्यासह माजी नगरसेविका स्वाती निस्ताणे यांच्या नेतृत्वात विद्यापीठ परिसरातील नागरिकांनी निवेदन सादर केले. आता वळूया पुढील बातमीकडे.